मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. शिर्डीच्या saibaba मंदिराला दुसऱ्यांदा धमकी मेल आला असून भगवंत मान या नावाने काल तेवीस जुलै रोजी हा धमकी मेल साई संस्थानच्या अधिकृत मेल I डीवर आल्यानं साई संस्थान अलर्ट मोडवर आलं आहे. साई मंदिर आणि आतील खोल्यात बॉम्ब ठेवून उडवून देण्याचा उल्लेख संबंधित मेलमध्ये असून साई संस्थानच्या वतीनं अधिक तपासकामी shirdi पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर खबरदारीचे सर्व उपाय केले जात असून मंदिर आणि परिसरात बी डी डी एस पथकाद्वारे वेळोवेळी तपासणी केली जाते. याआधी दोन मे रोजी असाच धमकी मेल आला होता. तीन महिन्यात दुसऱ्यांदा अशा प्रकारे धमकी मेल आल्यानं हा खोडसाळपणा देखील असू शकतो असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. तरी साई मंदिरात तसेच इतर ठिकाणी सुरक्षा यंत्रणेत वाढ करण्यात आली आहे. तसेच संबंधित धमकी मेलची पुष्टी साई संस्थांकडून करण्यात आली असून सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आल्याचं साई संस्थांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
अ, भगवंत मन नामा नावाच्या व्यक्तीने अ, काल साई saibaba च्या मंदिरामध्ये अ, बॉम्ब ठेवलेला आहे. चार बॉम्ब ठेवलेले आहेत आणि ते एक वाजता ॲक्टिव्ह होतील अशा प्रकारे धमकीचा मेल त्यांनी केलेला होता. त्या धमकीच्या अनुषंगाने जे ते त्वरित अ, म, मंदिराची तपासणी करण्यात आली आणि असा कोणताही प्रकार जो आहे तो अ, आढळून आलेला नाही. अ, saibaba संस्थांची सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ती नेहमीच अलर्ट अलर्ट असते. मंदिरामध्ये प्रवेश करताना त्या भक्तांच्या सोबत ज्या बॅगा असतात त्या बॅगाची तपासणी करूनच जे आहे ते अ, भक्तांना जे मंदिरात सोडलं जातं. पूर्वी बी जो मेल आलेला होता त्याची बी जे आहे पोलीस मार्फत तपासणी चालू आहे आणि काल जो मेल आला अ, त्याच्यावर बी जे आहे पोलीस स्टेशनला या संदर्भाने गुन्हा दाखल केलेला आहे. मेलमध्ये त्यांनी मंदिरामध्ये जे आहेत अ, चार नायट्रिक बॉम्ब ईडी जे आहेत ते ठेवलेले आहेत आणि एक वाजता ते ॲक्टिव्ह होतील अ, अशा प्रकारची धमकी जी आहे ती मेलमध्ये दे देण्यात आलेली होती. त्यापूर्वीच आपण मंदिराची जी आहे ते बी डी डी एस पथकाकडून जे आहे ते अ, तपासणी केली, पूर्ण मंदिर मंदिर परिसर दर्शन लाईन जे आहे अ, असा कोणताही प्रकार जे आहे ते त्या ठिकाणी आढळून आलेला नाही.
यापूर्वी देखील असा खोडसाळपणाचा मेल आला होता. काय तुम्ही यांना काय पाऊल उचलणार?
अ, नाही, अ, मेल जरी आलेला असला तो खोडसाळपणाचा आहे का कसा आहे त्याची आपण जे आहे ते प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे आहेत ते नियमितपणे घेत असतो. आपली सुरक्षा यंत्रणा जी आहे ती एकदम अलर्ट मोडवर असते. अ, पोलीसची यंत्रणा सुद्धा जी आहे ते नियमितपणे जे आहे दिवसभरामध्ये मंदिर परिसर दर्शन लाईन जी आहे याची अ, नियमितपणे आपण तपासणी करत असतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.